बातमी बीडमधून. बीडच्या परळीमध्ये आज जरांगेंची घोंगडी बैठक पार पडला. मुंडे भावा बहिणींवर जरांगे हल्लाबोल करण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या आढाव्यासाठी जरांगेंकडून ठिकठिकाणी बैठकांचं आयोजन खरं तर करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर याआधी थोड्याच वेळापूर्वी जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधलेला होता. अगदी थोड्याच वेळात जरांगेंची घोंगडी बैठक बीडच्या परळीमध्ये पार पडणार आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज परळीमध्ये जरांगेंची ही घोंगडी बैठक पार पडणार आहे आणि मुंडे भावा बहिणींवर जरांगे नेमकं काय बोलणार अशा चर्चा सध्या रंगू लागल्यात.
नक्कीच manojjarange पाटील हे beed जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी घोंगडी बैठका घेत आहेत. आज मुंडेंच्या बालेकिल्ल्यात म्हणता येईल असं परळीमध्ये ही बैठक होत आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर तिथले जे मराठा समन्वयक आहेत त्यांनी जोरदार तयारी केली आहे. परळी मतदारसंघात ठिकठिकाणी फिरून मराठा समाज बांधवांना या बैठकीला उपस्थित राहण्याचे देखील आवाहन केलंय. जरांगे पाटील हे आंतरवालीकडून आता परळीकडे निघाले आहेत. थोड्याच वेळात ते परळीत दाखल होणार आहेत. या ठिकाणी या बैठकीपूर्वी रॅली देखील निघणार आहे. या रॅलीनंतर जरांगे पाटील हे काय बोलतात, मुंडे बहीण भावाबद्दल काय बोलतात, तसेच आगामी आंदोलनाच्या दिशेबाबत काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि नुकतेच विशेष म्हणजे रात्री धनंजय मुंडे यांनी परळी आंतरवाली येथे जरांगे पाटील यांची देखील भेट घेतली आहे. या भेटीत नेमके ते काय बोलले याबद्दल देखील जरांगे पाटील काय बोलतात याकडे आता संबंध जिल्ह्याचं लक्ष लागलंय.